धन्यवाद. या नियम सत्त्याण्णव अन्वये कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या समस्या मांडण्यात आले आणि अभिजितजी वंजारींनी हा विषय मांडला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो, कारण हा कापूस प्रामुख्याने विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात उत्पन्न केला जातो. पण या कापूस संदर्भात जे आपण विचार करतो की याच्यामध्ये जर प्रोडक्शन वाढवलं, याच्यामध्ये फवारणी केली, याच्यामध्ये वेगळ्या वेगळ्या यंत्रणाच्या माध्यमातून मदत केली तर याचं उत्पन्न वाढणार. पण आज उत्पन्न वाढायची कुठेही गरज पडली नाही. पण सगळ्यात मोठा जर विषय असणार तर कापसाला भाव मिळाला पाहिजे. आणि आपण सरकारी यंत्रणांवर किंवा राज्य शासनाच्या खरेदी धोरणावर किंवा केंद्र सरकारच्या खरेदी केंद्रांच्या भरोशावर या कापसाला भाव मिळू शकत नाही. ज्या दिवशी ज्यावेळेस कापसाचं उत्पन्न जास्त होतं त्यावेळेस नॅचरल कोर्समध्ये या सगळ्या खरेदी केंद्रांवर कुठेतरी कापूस खरेदीला रोखण्यात येतं किंवा त्रास देण्यात येतं. आणि जसं सदाभाऊंनी सांगितलं की ज्याचा हात लागला त्याचा हिस्सा त्यांनी काढून घेतला आणि शेवटी शेतकऱ्याच्या हाताला काहीच मिळत नाही, एकदम जितका त्यांनी खर्च केला तोही अनेक वेळा त्याला परत मिळू शकत नाही. आणि निश्चितच यामध्ये काहीतरी धोरणात्मक बदल आपण केले पाहिजे. जर आज कापसाला जसं मिटकरी साहेबांनी सांगितलं टेक्नो टेक्स्टाईल, पण टेक्नो टेक्स्टाईल पार्क, टेक्नो टेक्स्टाईलमध्ये कुठेही कापूसचा उपयोग होत नाही, हे मी तुमच्या माहिती करता सांगतो. टेक्नो टेक्स्टाईल आहे की हा थ्रेड जो आहे तो पॉलिएस्टरच्या प्रकार, जसा पॉलिएस्टरचे जे कपडे असतात, जसा हा जो आपला आपण कपडे घालतोय कापसापासून तयार झालेले आहेत, पण पॉलिएस्टरच्या कपड्याच्या धाग्याच्या जसं कपडे तयार करण्यात येतं तसंच हे टेक्नो टेक्स्टाईलला जो धागा लागतो हा पेट्रो प्रोडक्ट्स पेट्रोकेमिकल प्रोडक्ट्समधनं तयार होणारा तो धागा आहे. त्यांनी काही असं कापूस उत्पादक शेतकऱ्यांना त्याचा काही फायदा होत नाही. आणि या प्रकारचे अनेक आता नवीन नवीन काय म्हणतात त्याला केमिकलमधनं तयार होणारा कपडे आता तयार झालेले आहेत आणि लॅबमधनं तयार होणारे आता कपडे तयार होणार आहे आणि त्यामध्ये आणखीनही कापसाचं रिक्वायरमेंट कमी होणार आहे. कापसाचा भाव देत असताना नुसतं आपल्या राज्याचा नाही, देशाचा नाही, तर संपूर्ण जगाचा इंटरनॅशनल मार्केटमध्ये काय भाव चालू आहे त्या संदर्भात विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून जर समजा जर कापसाला आपल्याला जर भाव द्यायचा आहे तर आपल्याला नवीन एक टेक्स्टाईल पॉलिसी आणायला लागणार आणि त्या टेक्स्टाईल पॉलिसीमध्ये जास्तीत जास्त हा उद्योग कापूस उत्पादक जिल्ह्यांमध्ये कसा याला अति प्रोत्साहन कर देता येणार, काहीतरी अतिरिक्त प्रोत्साहन त्यामध्ये देता येणार, तर या हा उद्योग आल्याशिवाय, टेक्स्टाईल पार्क्स आल्याशिवाय आणि टेक्स्टाईल पार्क्स म्हणजे नुसतं पार्क्सची घोषणा करून मोठे मोठे प्लॉट्स काही एका काही उद्योगांना देऊन होणार नाही. तिथे उद्योग सुरू झाले पाहिजे आणि कापूस स्थानिक लोकांकडनं घेतला पाहिजे, स्थानिक त्या जिल्ह्यामधनं त्याची खरेदी केली पाहिजे, जेणेकरून त्या कापसाला भाव त्यामुळे मिळणार. आणि जोपर्यंत प्रोसेसिंग युनिट्स येत नाही, जिनिंग येत नाही, प्रेसिंग येत नाही, थ्रेडिंग थ्रेडपासून शर्टपर्यंतचं पूर्ण प्रोसेस येत नाही, टेक्स्टाईल उद्योग येत नाही, तोपर्यंत या कापसाला कधीच भाव मिळणार नाही.
एक कारण आपला महाराष्ट्र आधी फार टेक्स्टाईल उद्योग होते मोठ्या प्रमाणात, आमच्या विदर्भातही होते, नागपुरातही मोठ्या प्रमाणात टेक्स्टाईल उद्योग होते, पण आज हे सगळे टेक्स्टाईल उद्योग बंद होण्याच्या याच्यावर आहे. अनेक टेक्स्टाईल उद्योग बंद झाले. इंडोरामासारखे मुरारजी, आमच्याकडे बुटीबोरीला मुरारजी होतं, इंडोरामा आहे, हे सगळे टेक्स्टाईल उद्योग आज इंडोरामा बंद होण्याच्या स्थितीत आलेला आहे आणि मुरारजी सारखी एक मोठी टेक्स्टाईल उद्योग बंद झालेला आहे. कुठेतरी केंद्र सरकारच्या एनसीएलटी विभागाच्या माध्यमातून, नॅशनल कंपनी लॉ ट्रिब्युनलच्या माध्यमातून जे हे इन्सॉल्वंट झालेले आहेत, जे टेक्स्टाईल उद्योग जे बँक करप्ट झालेले आहे, इतर कोणत्याही कारणाने, लेबरच्या कारणाने झाले असणार, आणखीन कोणत्याही कारणाने झाले असणार, हे उद्योगांना परत रिस्ट्रक्चरिंग करण्याचं काम या एनसीएलटीच्या माध्यमातून होत आहे आणि हे पुनर्जीवित करण्याचं काम या एनसीएलटीच्या माध्यमातून होत आहे. माझी या माध्यमातून विनंती आहे की या प्रकारचे जे एनसीएलटीच्या माध्यमातून रिस्ट्रक्चर झालेले, पुनर्जीवित झालेले जे उद्योग आहे, यांना आपण नवीन उद्योगाचा दर्जा दिला पाहिजे. कारण तुम्ही नवीन उद्योग आणणार, नवीन त्यांना जागा देणार, नवीन त्यांना इन्फ्रास्ट्रक्चर उभा करून देणार, नवीन पॉलिसीज देणार आणि नवीन इन्सेंटिव्ह स्कीम देणार, पण जुना उद्योगाला जर आपण परत चालू करण्यात जर या सगळं दिलं तर हे चालू लवकर होतील. कारण नवीन उद्योगाला वर्ष, दोन वर्ष, चार वर्ष लागणार सुरू व्हायला, खरेदी करायला चार वर्ष लागणार एखाद्या उद्योगाला. पण हे जर उद्योग जर सगळे मशिनरी आणि प्लांट अँड मशिनरी जिथे आहे तिथे सगळं उपलब्ध आहे, इथे जर आपण जर यांना विशेष इन्सेंटिव्ह स्कीम दिल्या, या एनसीएलटी माध्यमातून जे झालेले रिस्ट्रक्चर झालेल्या ज्या टेक्स्टाईल मिल्स आहेत यांना जर विशेष इंटरेस्ट म्हणजे मेगा प्रोजेक्टचा दर्जा दिला नवीन याला, तर निश्चितच या सगळ्या उद्योग परत सुरू होणार आणि चांगल्या प्रमाणे या संदर्भात आणि या सगळ्या उद्योगांना वीज सवलत दिलेली पाहिजे. काही सोलार प्रोजेक्टच्या माध्यमातून त्यांना काहीतरी सोलारची वीज दिली पाहिजे किंवा वीज सवलत दिल्याशिवाय हे टेक्स्टाईल उद्योग येणार नाही. दुसरा एक विषय, राज्यात कापूस आणि सोयाबीन उत्पादकांच्या नावाखाली शासनाने एकात्मिक एकात्मिक कापूस, सोयाबीन, तेलबीज उत्पादक वाढ व मूल्यांकन विकास कार्यक्रम राबविला राबवलेला आहे आणि यामध्ये निविदा पुरवठ्यामध्ये मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झालेला आहे आणि याचेही निविष्ठामध्ये गैरव्यवहार झालेला आहे आणि याचीही चौकशी झाली पाहिजे, ही माझी मागणी आहे.